पहिली कास्टिंग करते, थोडा फाटी हो.
खाना उरला नाही ना भाई?
नाही, बोलून साफ करून ठेवलं, फक्त तोडाचं खोटी आहेत. आणि ही मच्छी कसली आहे?
हलवा.
हलवा, हलवा स्पेशल आजचा आहे. आणि इथं फ्राय केल्या थोड्याशा तुकड्या आणि इथं अजून काम चालू आहे बघा.
कोलंबी.
कोलबी पण आहे मोठी आणि हलवा पण आहे बघा, कसल्या मोठ्या मोठ्या तुकडे आहेत. आणि स्वतः दीपक शेठ पाटील इथं कोंबडा भाजताना यो असा साफ का करायला लागतं? पोचा बघा कसला एकदम खतरनाक कडक. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मडवी आणि स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा pm fishing या चॅनलवर. तर मित्रांनो, सध्या माझ्या पाठीमागे तुम्ही धरणाचा एक कोपरा बघू शकता. मी सध्या आहे दिगोड्याच्या गावामधला एक मोठासा धरण आहे इथला, तर त्याच्या दुसऱ्या कोपऱ्यावर आलोय. आपले भाईनी अखिलेश पाटील यांनी आपल्याला इन्व्हाइट केलेला आणि इकडं त्यांचा एक फार्म हाऊस आहे. तर मला त्याची काय आयडिया नाही. आम्ही इथं सगळी मंडळी जे कोण आलोय ना ते या बोटीमधून आलोय, ही त्यांचीच बोट आहे. आता अखिलेश आपल्याला थोड्या टायमात इथनं सगळी त्यांची इन्फॉर्मेशन देईल, ही जागा कोणाची आहे, कोणाचा फार्म हाऊस आहे, कसा काय आहे. आणि fishing पण याच्यामध्ये इन्क्लूड आहे मित्रांनो. मी रॉड पण आणलाय, इथं पण कटलं भरपूर भेटतात म्हणजे इथं मासेमारी करतातच गोऱ्या पाण्याची, तर आपण पण ट्राय करू कटला मासा पकडायला. आणि तुम्हाला एक gavathi कोंबड्याची एखादी रेसिपी जर मला झाली पॉसिबल तर मी ती पण शूट करेन. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आगली वेगळी एक सगळी माहिती तुम्हाला भेटणार आहे, तर व्हिडिओमध्ये बनून राहा. जर का मित्रांनो ही तुम्हाला व्हिडिओ आवडली ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा. आणि माझा इंस्टाग्रामचा आयडी आहे ना तो स्क्रीनवर देईन, इंस्टाग्रामची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकीन, तिथे जा आणि नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट आणि नोटिफिकेशन भेटत जातील. तर आता चला डायरेक्ट इथून आम्ही आता वरती येतो. जस्ट इथं पोहोचले, आपली मंडळी गेले वरती, जी रेसिपी बनवणार आहे ना त्याच्यासाठी तिथे त्यांनी सुरुवात केली. आणि काय काय इन्फॉर्मेशन आहे ना पुढची माहिती आपल्याला अखिलेश देईल, देशील ना?
100%.
चला आता पुढे जाऊन अखिलेशला विचारू, या बोटींची उतरू. तर अखिलेश, मला हा प्रश्न विचारायचा आहे का सध्या आपण कुठे येऊ, या जागेला काय बोलतात आणि ज्या फार्म हाऊसला आलो ना तर फार्म हाऊस ऍक्च्युली आहे कोणचा?
ॲक्च्युली फार्म हाऊस आपण बांधला आहे दादाशी इथं, आपला दादूच आहे म्हणून.
हा.
इकडे पहिले इथंच राहायचे, इथंच राहायचे इथे.
हा.
ही जागा बी त्यांचीच होती.
हा.
तिकडे आपण होडीतून सगळा सामान मागवलाय.
म्हणजे पूर्ण जिथना दिगोड्याचा धरण मेन चालू होते स्टार्ट, जिथं मेन गेट आहे तिथनं आपण बोट चालवलं. ऍक्च्युली मी बघितलंय, शूट करायला भेटला नाही मित्रांनो, कारण का बोटीमध्ये एवढी गर्दी हसून फुगाची पाहिली, कोणाला सांगायला नाही, पाय हलवायला जागा नव्हती, एवढी गर्दी होती. म्हणून आता कोण मेंबर आहेत ना तुम्हाला दाखवतोय. पण ऍक्च्युली दादाशी जागा आहे का सगळी?
दादाशी जागा आहे म्हणजे ते आता हे आहेत आपलं राखले आपण 500 झाडं आपण लावलेली तिथं.
राखलेली आहे, झाडा बिडा लावली आणि इथं छोटासा फार्म हाऊस बांधलाय. 500 झाडा लावली, त्याच्यामध्ये कसली कसली झाडं आहेत? आंब्या बिंब्याची,
आंब्याचे आहेत, फणसाचे आहेत, काजूचे आहेत,
म्हणजे फलझाडा सगळी लावली, सगळी फलझाडा लावली.
पपई पपई सगळे आहेत, सगळे फळझाडं आहेत.
आणि आज आपण इकडे आलोय कशासाठी ऍक्च्युली?
ॲक्च्युली इथं मजा करायची म्हणजे पार्टी करायची.
पार्टी. काय काय आज ऍक्टिव्हिटी होईल ना तुम्हाला सगळी दाखवा. ऍक्च्युली संध्याकाळ होत आली, तुम्हाला एन्व्हायरमेंट लाईटीविषयी समजत असेल तर आता आम्हाला rod fishing पण करायची आहे. पण आधी आमचा मेंबर कोण कोण आहेत ना त्यांच्या इथं पण थोडीशी माहिती घेऊन चला, लाईक करा तिथपर्यंत. आता बघूया कोण कोण मेंबर आहेत. तर हा बघा मित्रांनो असा एरिया आहे. मी सध्या इथंच हाच फार्म हाऊस आहे आणि आता आपल्याला पुढची माहिती देतील हेच ते चिर्लेगावचे दीपक शेठ पाटील, राधे एंटरप्राइजेसचे प्रोप्रायटर. आणि मी का माझा प्रश्न काय, इथं आपण कशासाठी आलोय आज
आज हिच्या आपण मजा करणार पार्टीसाठी आलेले आहोत आपण.
आणि ही जागा कोणाची एवढी काय आहे?
हे बुधाजी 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 हा, त्यांचा फार्म इन्व्हाइट केलेला आहे.
फार्म हाऊस त्यांचा इथं आणि त्यांनी आपल्याला इन्व्हाइट केलाय. तुम्ही तर दर फिरला येतच असता, मी पहिल्यांदाच आलोय.
येतच असतो हो.
तर आज काय प्लॅन आहे?
तिथं प्लॅन असा आहे का मी जवळजवळ 3-4 महिने इथं आलो नव्हतो. आता बघायला आलो झाडं कसे आहेत ते काय आहे.
बरोबर आहे, फळ झाडा लावली ती चेक करायला.
बुधाजी दादाजी आपला फळ झाडं ती बघायला आलो. त्यांची नवीन सुनबाई आता आली, तिची मुलाखत घेतली असती पण ती सुनबाई माहेरी गेली, आलं लक्षात, त्याच्यामुळे तिची काय मुलाखत नाही घेऊ शकत.
हा बरोबर आहे,
तर आम्ही 2 कोंबडे आणले आहेत, ते याला चांगले आजचा नियोजन चांगला आहे.
म्हणजे चांगला नियोजन आहे आजचा. बघा इथं मित्रांनो सगळं. आणि आजचा मास्टर शेफ कोण आहेत?
हा मास्टर साहेब आमचे उमरोलीचे सोयरे आमचे आहेत. सेकंड मास्टर ही आपल्या तलगरचे सोयरे मंडळी आमची.
हा, तर हे आज मास्टर शेफ इथले आहेत. आणि आजची रेसिपी काय असणार आहे?
हा, आज रेसिपी चाकण्याला हलवा, स्पेशल हलवा पहिला, आणि सेकंडला आपल्याला 3 कोंबडे आहेत, गावठी कोंबडे आहेत, 3 गावठी कोंबडे आहेत.
हा स्पेशल, हा गावठी, हा
सगळे तऱ्हेची दारू इथे मिळणार तुम्हाला, मिळणार इथं.
<laughs> म्हणजे ती तुम्हाला, आम्हाला नाही.
हो हो सर. हा
हा बघा तिथं कोंबडा पण ठेवलाय. आणि यांची ओळख सांगा,
तो एक इथं एक. हा सांगा कमला, तुम्ही सांगा.
माईक तुमचे, तुम्हीच बोला, तुम्ही सांगा काय.
हा, हे आमचे खास माझे गुरुवर्य कमलाकर मडवी, आलं लक्षात, माझे पहिले गुरुवर्य असं.
हा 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 असं आहे का?
हा, ते इथली हे करणार मॅनेजमेंट त्यांच्या हातात.
सगळं मॅनेजमेंट त्यांच्या इथं ज्या प्रकारे हल्ली लसूण सोलायला घेतलाय, म्हणजे मेजवानीची सुरुवात लवकरच.
हा, त्या मेजवानी सोय आमचे तलगरचे सोयरे बनवणार, कढी ही मेजवानी ती करणार आणि फ्राय उमरोलीचे सोयरे करणार.
हा, म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी स्पेशलिस्ट वेगवेगळे.
स्पेशलिस्ट दिले आहेत, स्पेशलिस्ट प्रत्येकाला
तर बघा मित्रांनो, दीपक शेटने आपल्याला ही आजची इन्फॉर्मेशन दिली आहे, तर मजा फुल येईल आज, आज मजा फुल येईल.
100%.
तर चला आता इथला इंट्रोडक्शन झाला थोडासा, तुम्हाला फार्म हाऊसची झाडं जागा दाखवतोय, बोटी तर तुम्ही बघल्या तिथंच आहात.
हा हा, फार्मसी इंटरव्ह्यू दाखवा जा.
आणि आता अंधार होत आलाय, तर मित्रांनो तुम्हाला आता थोडीशी rod fishing पण दाखवीन. आपण कटला मासेमारी करण्याचा प्रयत्न करू, जर मासा लागला तर तुम्हाला नक्की दाखवू.
चालेल
जर का तुम्हाला ही व्हिडिओ आवडली ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर करा. तर चला आता तुम्ही करा सुरुवात, आम्ही येतो तिकडनं.
चालेल, जा. योग्य योग्य माहिती.
चला
हे सगळं आम्ही तिकडनं मागवलं.
तिकडनं धरणावरून बोटींची बोट नव्हती ही बाई, ही उलटी ठेवली ती.
ते पण ही बोट पण नव्हती, ती पत्राची बोट होती. ही बघा, ही बोट ही मध्ये ही फाटलेली आहे.
मित्रांनो तुम्हाला अंतर दाखवलं तर खोटं वाटेल, कारण का एवढंच तुम्हाला देत नाही, इतना इतका लांब आहे ना का नजर जेमतेम पोचतोय. आणि मशीनवाली बोट इथं चालत नाही, इथं फक्त फलटा मारून बोट चालवली जातं.
फालटा मग ही बोट आम्ही सगळा
आणि जसा का तुम्ही इथं झाडा पण बघू शकता, इथं एक मोठा आंब्याचा झाड आहे, इथं नारळीची झाडा, इथं फणसाची झाडा, बहुतेक पेरूची झाडा, भरपूर झाडं लावली ना क्लेश.
फणसा बघी का ती फणसा लय 500 धारा आहेत. हे फणसा बघा,
ही बघा फणस पण आलं मित्रांनो. आणि एका एका फणसाची साईज बघा, एक छोटावाला फणस इथं पडलाय पण वाऱ्याच्या याच्यान बघू शकता हो. अखिलेशचा फेवरेट फणस.
यो फणसाला आवरी चव आहे.
हा,
अख्खे म्हणजे
दुसऱ्या फणसाला नाही अजिबात इथले, म्हणजे जे इथं लावलं ना त्याच्यापेक्षा
महाराष्ट्रात कायच भेटू शकत नाही असा फणस.
भारी फणस आहे. म्हणजे साईज पण एकदम काही मोठी नाही पण भारी आहे. चल आता आपला मेन फार्म हाऊस यो आहे ना,
हा,
तर हा बघा मित्रांनो इथं बसासाठी आहे.
इथं 5 दिवस वस्तीला होतो यो बनवाटी, यो सगळा बनवाटी, यो कट्टा.
हा यो फक्त इतका बसण्याचा कट्टा बनवाटी 5 दिवस वस्तीला.
संध्याकाळी जेवल्यानंतर इथं चर्चा चालू असते आमची अशी काय
आणि मित्रांनो इथं आता पावसाला चालू झालाय, जसं का तुम्हाला माहिती आहे. इथला आता धरण थोडा भरलाय, अजून भराचा बाकी आहे फुल.
लय बरं इथपर्यंत पाणी येतो.
इथना नजारा भेटत असेल ना, पावसाळी कधी आलो ना तर तुम्हाला नक्की दाखवेन. चल अखिलेश पुढची माहिती दाखव. यो फार्म हाऊस, ही रावाची व्यवस्था इथली.
हा,
आता आतमध्ये बघू चला कसा काय आहे. बघा मोठाच्या मोठा हॉल आहे एकदम, खिडकी पण आहे आणि इथं टीव्ही पण आहे, लाईट पण आहे, एवढे लांब लाईट आहे.
लाईट लावा काय इथं.
आणि किचन पण आहे आणि बेडरूम पण आहे,
हे बेडरूमचं आम्ही नाव दिलं बाबाचे बेडरूम.
बाबाजी बेडरूम
हा, कारण की गादी तिकडे बाबाचीच होती ना, ही गादी बाबाची इथं झोपायचा याच्यावर.
असं आहे का? हे बघा हा बाबाजीचा बेडरूम आहे, म्हणजे एवढे लांब जंगलाच्या आतमध्ये बोललात तरी चालेल, धरणाच्या बाजूला. आणि तिथे इन्व्हर्टर पण आहे बघा, म्हणजे लाईट गेली तरी टेन्शन नाही. इथं आपल्याला टाइमपास टीव्ही पण आहे बघायला. आणि इथं एक बेडरूम आहे का?
इथं बेडरूम आहे एक. ही बघा
हा बघा, इथं पण पंखा पण आहे, 2 पंख आहेत आणि एकदम खतरनाक लाईटी बिटिंग. इथे एक खिडकी आहे आणि हा एक मोठा बेडरूम आहे. चल किचन बघू चला. किचन
किचन मध्ये फणस सगळे भरलेले आहेत.
बाबा बाबा, ही बघा मित्रांनो, ही असतं आपली घरची शेती. ऍक्च्युली मला पण झाडांचा भरपूर शौक आहे. मला इंस्टाग्रामवर फॉलो करतात त्याला माहिती आहे, मी माझ्या घराजवळच्या बागेत पण भरपूर कलमाची झाडं आणली आहेत. परवाच्या दिवशी मी अलिबागवरून हापूस आंब्याचा पण कलम आणला, पण इथं आता तुम्हाला जस्ट मी अखिलेशने आपल्याला सांगला चांगली टेस्ट लागते ना, एकदम भारी फणसाची.
एक नंबर.
आणि इथं हल्ली रूम मध्ये सगळा सुगंध फणसाचाच आहे, कारण का तुम्हाला फणस दाखवते. बघा, उचल अखिलेश, फणस उचलतो, उचल. फणसाची साईज बघा मित्रांनो. आणि हे सगळं पिकत ठेवायला घेतलं. बाबा बाबा, इथं बघा लल्लाने एक फणस उचललाय, अखिलेशने एक. खतरनाक रे एकदम. हे बघा असा वास सुगंध भारी आहे ना, असं वाटतं यो फोडून खावा फणस.
100%.
<laughs> तर चला मित्रांनो, आता इथून आपण जाऊ बाजूला. तर अखिलेश, मला एक प्रश्न आहे. आताच आपण थोडीशी झाडा पण बघितली आणि इथला हा फार्म हाऊस छोटासा घर आहे ना, हा पण आपण बघितला. या हिशोबान एक नंबर आहे. आणि इथं मला अजून भरपूर झाडं दिसतात. आणि हा किती मोठा आहे?
इथं दाखवील ना नजारा आहे तुम्हाला तेवढा आहे.
हा
म्हणजे लई कमी आहेत, म्हणजे इतका कमी आहेत ना.
असं आहे का? म्हणजे खूप जागा जास्त आहे.
हा, तिथं वॉटरफॉल पण आहे मोठा तिकडं, एकदम कडा.
हा, म्हणजे पावसाळ्यात तो वॉटरफॉल भरलेला असता, पाणी तिकडनं भारी नजारा आहे.
आता पण भरला असेल. आता इथून नजारा गेला सगळा अख्खा धरणाचा नजारा नजारा दिसतो.
वर्षी सगळा धरणाचा. पण आता प्रॉब्लेम काय झाला माहितीये, संध्याकाळ होत आली.
टाइम टाइम
माझ्या हल्ली फोन मध्ये दाखवते 7:07. आपल्याला रॉड fishing ला रात्री कटल्या लागायची गॅरंटी कमी आहे. थोडासा उजेड आला, त्याच्यामध्ये आपण पकडायचा प्रयत्न करू.
हां,
बाकीचा पॉसिबल झाला तर उद्या सकाळी दाखवू, चालेल?
ठीक आहे, चालेल. ओके ओके, fishing करू.
तर आता जाऊया fishing ला, चला या. तर मित्रांनो आता डायरेक्ट इथून जातो थेट आम्ही खालती, तिथून रॉड fishing चा प्रयत्न करू. जे काय मासा लागेल ना तुम्हाला नक्की दाखवू. तर चला व्हिडिओमध्ये बनून राहा. तर मित्रांनो हे बघा इथं खालती आलोय आणि तिथं तुम्हाला दिसत असेल सगळी मंडळी बसले आता स्पेशल रेसिपी बनवासाठी. अखिलेश आणि लल्ला आम्ही आता रॉड घेतो आमचं आणि थोडा त्या साईडला जायचा ना, म्हणजे तिथं थोडा खोल पाणी आहे त्या साईडला मित्रांनो, थोडा खोल पाणी आहे, तिथं चान्सेस जास्त असेल.
इकडून मारू. हा,
तर आता चला जाऊ डायरेक्ट तिथून fishing.
असा ब्लॉग आम्ही पण 2 मिनिटाचा बनवत आहे.
<laughs>
कसा वाटेल झाला तुला?
खूप छान वाटतं आहे. आता आम्ही किती एक वर्ष झाला आम्ही इथे आलो नाही.
छोटूसा ब्लॉग आम्ही पण जरा शूट करत आहोत, कारण की आम्ही पण दोघा शिकत आहे.
चालू झाले का बघ व्हिडिओ.
हा, व्हिडिओ चालू आली
हा
तर गाईज आता आम्ही चाललो आहोत कटला fishing ला.
तर
आता थोडासा कालोख झालाय, कटला भेटायची उमेद थोडी कमी आहे, पण जर भेटला ना तर दाखवू तुम्हाला गाईज.
तरी तर दाखवू. खूप मजा आहे, खूप मेहनत करायला लागते. आता ती तेवढे लांबचे वल्ल मारून आलो इथं आम्ही हल्ली.
तर आम्ही वल्ल मारून हात आमलं खांदा दुखायला लागला आमचं.
बघा घाम बघा कसला घाम फुटलाय. आता आम्ही खटला भेटला तर नक्की तुम्हाला दाखवू. तर PM बघा आता, PM इकडे हात कर.
PM पुढं.
PM बघा,
या चला, या चला पटापट, चालू कोयता.
त्याला पण घाई लागली कटला पकडायची. बघूया भेटला तर नक्कीच दाखवू. तर.
तर मित्रांनो हे बघा दोन्ही सेटअप जोडलं आणि अख्खे फीडरला खाना लावला आहे. पण टाइम लय झाला आहे, कारण का आमच्या इथे लय मोठी चुकी झाली. आम्ही रॉडचा सेटअप सगळा घेऊन गेलो ते बाजूला आणि खाना इथेच विसरून गेलो, म्हणून आता टाइम झाला आहे लेट. तिथं थेट आता ट्राय तर करून बघू, कारण का संध्याकाळी रात्री आयडिया नाही कटला भेटू शकते का नाही भेटू शकते त्या, तरी पण आपण ट्राय करू.
खाना उरला नाही ना भाई?
नाही, अडचण नाही पाहिजे रे काही. तर मित्रांनो आता आम्ही तिथं रॉड टाकून ठेवलं ना आणि जसं का माझ्या पाठीमागे या साईडला तुम्ही बघू शकता अंधार झालाय, बहुतेक 8 वाजत आलं आणि सगळी आपली मंडळी जी गँग आलोय ना इथं, त्यांनी इथं रेसिपी बनवायला पण घेतली. आता तुम्हाला काय काय आणि कोण कोण काय बनवतोय ना दाखवते बघा. बघा ही सगळी आजची मेजवानी आहे. इथं गावठी कोंबडं सोलून साफ करून ठेवलं, फक्त तोडाचं खोटी आहेत. आणि ही मच्छी कसली आहे?
हलवा.
हलवा, हलवा स्पेशल आजचा आहे. आणि इथं फ्राय केल्या थोड्याशा तुकड्या आणि इथं अजून काम चालू आहे बघा.
कोलंबी.
कोलबी पण आहे मोठी आणि हलवा पण आहे बघा, कसल्या मोठ्या मोठ्या तुकडे आहेत. आणि स्वतः दीपक शेठ पाटील इथं कोंबडा भाजताना यो असा साफ का करायला लागतं?
असं जी छोटी छोटी पिसं असतात ती राहतात, मग त्याच्यामुळे तो उरपायला लागतं, मग ती पिसं निघून जळून जातात.
हा, म्हणजे जळून जातात, म्हणजे एकदम प्रॉपर साफ होतंय.
प्रॉपर सपोर्ट.
बघा स्वतः अशी मेहनत करताना, कारण का स्वतःला टेक्निक माहिती आहे रेसिपीची. गावठी कोंबडा तर बहुतेक जण असंच करतात, तरी अशी पद्धत आहे. पंखा काढून झाल्यावर एकदा आगीवर उरपलून घेताना बघा. आणि सुरमई सारखी लांब हलवा कसली आहेत बघा तुकड्या मोठ्या.
तर मित्रांनो शुभ सकाळ सर्वांना. आणि मी सध्या सगळे पॅकिंग करत आहे, कारण का काल रात्री तुम्हाला रेसिपी बनवायची व्हिडिओ काही जास्त दाखवायला भेटली नाही.
आणि रात्रीचा बहुतेक काही जास्त शूट करायला भेटला नाही, कारण काय इथं सगळं जण पार्टी करत होतो, गाणे बिणी लावून साऊंड बिऊन लावून नाचत होतो, त्याच्यामुळे काही जास्त शूट करायला भेटला नाही. आणि रात्र झाली त्याच्यामुळं काही जास्त fishing ला पण आपल्याला चान्सेस नव्हतं, तर डायरेक्ट झोपलो. आणि आता सकाळ झाली आणि उठलोय, 6 वाजताच उठलोय मी. आणि मी एक टाइम लॅप्सचा इथूनच शॉट घेतला, 1 मिनिटाचा असेल बहुतेक. तुम्हाला कसा वाटला तो बघायला भेटलाच असेल पाठीमागं व्हिडिओच्या इथं. तर आता बहुतेक 7 वाजत आलं आणि सगळीजण बहुतेक आतमध्ये झोपली, मी एकटाच उठलोय कारण का रात्रभर जागी होती. आणि आता मी fishing ला इथं ट्राय करणार आहे बहुतेक, इथं म्हणजे इथून पुढं जाईन. आणि इथं एवढा भारी वातावरण आहे ना, एकदम निसर्गरम्य. बहुतेक इथं कलम लावलं नुसतं फल झाडांचं. आणि काल मी तुम्हाला थोडीशी इथं माझ्या समोर आली झाडा पण आहेत, काय झाडांवर एवढी भारी भारी फळं आहेत ना. हल्ली फणसांचा सीझन चालू आहे आणि फणसाचं झाड भरला एकदम फणसांमध्ये. आणि इथं माझ्या समोरून पण भारी नजारा आहे. हा शेवटचा टोक आहे धरणाचा. आता मी गोप्रो अटॅच करतो आपल्या इथं आणि जातो त्या साईडला. हे उठून येतील आपल्याला न्यायला, नंतर तिकडूनच घरी जायचं आहे. इकडे जाऊन ट्राय करतोय, सगळं सेटअप आपल्या इकडे रेडी आहेत. बघू आज तरी काय आपल्याला भेटतंय का. काल तर संध्याकाळ रात्र झाली डायरेक्ट, त्याच्यामुळे काल fishing ला चान्स कमी होता, लागाचा चान्स गळाला. तर आपला आता गोप्रो रेडी करतो आणि माणसा उठायची सुरुवात झाली मंडळी आपली. चला व्हिडिओ कशी होईल कशी नाही मला माहिती नाही, तरी पण तुम्हाला एकदा इथला नजारा तो दाखवतोय मी, कसा आहे काय आहे बघा. एक मेंबर इथंच बसलाय बाहेर आणि लय इकडं झाडं लावली आहे भरपूर. आणि तो बघा फणसाचा झाड तुम्हाला इथून दाखवतोय, खोटा वाटत असाल बघा.
भरपूर भरलाय. हा पण एक झाड आहे, याच्यावर पण आहेत जवळशी दिसतात. आणि मंडळी आपल्या आतमध्ये झोपलंय. चला आता मी सगळा सेटअप घेतो आणि डायरेक्ट हा शेवटचा टोक आहे धरणाचा बघा, इथून डायरेक्ट त्या साईडला जात आहे. चला व्हिडिओमध्ये बनून राहा. थोडासा सामानमध्ये इथंच ठेवतोय, तो काय जयदीप हानल, आणि बाकीचं तिकडं जाऊन आता बघू, ट्राय करू, फीडर लावून टाकू काय भेटते का. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला
तर मित्रांनो आता वाजलं ना 8 आणि मी होतो बघा त्या साईडला. तुम्हाला आता दाखवतो का कॅमेरा फिरू बघा, मी होतो धरणाच्या त्या साईडला एकदम, याच्या पण त्या साईडला, आणि तिकडनं आलो इथपर्यंत. ही जी समोर जागा दिसते ना तुम्हाला इथपर्यंत, आणि इथून आपल्या एका काकांनी सोडला या साईडला, या साईडला सोडला आणि इथून चालत आपण इथं आलोय. आणि हा आहे मित्रांनो दिगोड्याचा डॅम धरण, आणि इथं कुठंच चान्स नाही. तुम्हाला आता पाण्याच्या वरती सफेद सफेद बुचा दिसत असतील म्हणजे फ्लोटर. तर सगळे इथं जाला टाकून ठेवली लोकही आपल्याला रॉड फिशिंगसाठी कटला पकडासाठी कुठंच चान्स नाही. तर ही इथं एक छोटीशी गॅप आहे, इथून सरळ इथं फेकायला चान्स आहे. आता इथं ट्राय करतो, बघू काय भेटतंय का. जर भेटला तर तुम्हाला नक्की दाखवेन. तिथपर्यंत व्हिडिओला लाईक करा. बघा इथं होड्या बिड्या भरपूर लागल्या आणि छोट्या छोट्या. इथं मच्छी शेती पण आहे बघा, म्हणजे इथं मासे पाळलं जातं आणि जाल लावलंय तिथं. आणि तिथं सगळं आहे बघा. हा छोटासा घर पण बांधला आहे. असा इथं आहे दिगोड्याचा डॅम. आता इथून आपण प्रयत्न करू मासे पकडायचा. ही कती ओवऱ्यांची मच्छी आहे. तर मित्रांनो बघा सगळे इथं तुम्हाला जाल दिसत असतील. आणि आत्ताच एक काका इथून बोटीतून मासं घेऊन गेलं बघा त्या साईडला. आणि आपला मेंबर बघा तिकडून येतात आणि गाणी लावलं ना त्यावी वेवी. ही बघा बोट त्यांची, ही बघा दोघात जरा आलं ना वाटतं गाणी लावून. बाकीची मंडळी आहेत अजून तिकडं.
तर मित्रांनो ही बघा आपली फायनली मंडळी. मंडळी म्हणजे आमचा चौघांचाच ग्रुप आहे सध्या. बाकीची का ती डॅमाने येतील र निघलन, तेच आहेत तेच तेच आहेत तेच आहेत. ती बघा बाकीची आमची मंडळी हे बोटीने तेच आहेत तेच आहेत.
अरे ये साईडला घे.
हे बघा ही मंडळी आली आपली. बघूया ना, विचारू कशी काय पार्टी झाली. तर मित्रांनो आपली सगळी मंडळी आले बघा तिकडं होडीमध्ये आहे. तुम्हाला एकदा झूम करून दाखवते बघा. ही बघा होडीमध्ये बाकीची गँग आहे आणि ही पब्लिक पुढे आलंय. तर भाई कसा वाटतंय तुम्हाला कालची पार्टी? आपल्याला जास्त काही शूट करायला भेटला नाही, कसा वाटतंय?
एकदम एन्जॉय केली आम्ही, फुल एन्जॉय.
फुल एन्जॉय ना? इतका एन्जॉय केला आहे का व्हिडिओ शूट करायला भेटली नाही, म्हणजे तुम्ही समजून जा.
लल्लानी 6 रेड बुल पिलं, त्यांनी 6 रेड बुल पिलं.
सा रेड बुल म्हणजे काल रात्रभर भाई हवे नव्हता.
हा 100%.
जयदीप तुम्ही <laughs> आणि तुम्ही.
5 पिल्या,
मी नाही का जसा आपला हलका सॉफ्ट ड्रिंक.
4 डब्बा पिल्या, 4 डब्बा.
तर मित्रांनो बघा ते पाठीमागचं भाऊ, भाऊ तू कंच तुम्ही दिगोडचंच ना? या दिगोडचं आहेत आणि या इथं जाल टाकलेला हो का? त्या जाल टाकलेला आणि त्यांना पोचावा किती मोठा भेटला आहे. आम्हाला ते काय मच्छी तुम्हाला दाखवायला भेटली नाही. आणि शिंगरसोर शिंगरसोर पोचाची साईज बघा मित्रांनो, काहीतरी साईज आखल्या धर शिंगर तसंच धर निघू धरलं जसं एक फोटो. पोचा बघा कसला एकदम खतरनाक कडक. तर मित्रांनो आता पाऊस आला आहे ना, बाकीची मंडळी आली गँग. कशी झाली पार्टी कालची? एन्जॉय?
एक नंबर.
<laughs>
दिवापाटलाच्या पुतण्या आमच्या गाडीत बसलेला आहे.
फार मावशी रिटर्न घरी.
वरील उतरणार आहोत. आणि हा आमचा दादा
पद्माकर.
फुलाजी पारधी, हा साईडची वरी आहे. हा फणस बघा, हा इथं बघा, हे साईड त्यांच्या झाडावरचं फणस.
होडीचे चालक मालक. हा फार्म हाऊस वशी मित्रांनो सगळी फल झाडा लावलेली ना, सगळ्याही दोन दोन तीन तीन फणस आणलं बघा.
हा हे बघा, 3 3 4 4 फणस.
हे बघा <laughs>
हा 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 बघा, हा हा पिशवीन बघा.
पिशव्या भरून फणस.
तरी आंबे आणले नाही आम्ही, आंबे आहेत तुमचे आता थोडे कसे तरी.
काजू ठेवलेत जरा.
हा.
<laughs> कालची पार्टी एन्जॉय केली आणि आलाय मित्रांनो भरपूर पाऊस. तर आता झालाय पॅकअप करायचा टाईम. चला पाऊस आलाय, जास्त फोन बिन भिजवू शकत नाही. तर आपला गल तिकडे टाकून ठेवलाय ना, तो पण आता काढतंय आणि पाऊस आलाय आणि निघता. तर मित्रांनो कशी वाटली तुम्हाला व्हिडिओ? जर का तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर करा. तर मित्रांनो चला भेटू अशाच नवीन नवीन fishing च्या रिलेटेड व्हिडिओजमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.